सकाळी पप्पा आल्यापासून तिची स्माईलच मिटत नाही.
हा
बघा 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 बघा.
निधीची खरंच मिटत नाही स्माईल.
हा, खुश आहे एकदम.
हा, खुश आहे एकदम.
चांगलं चांगलं इथे
आणि निधीचे पप्पा निघालेत बाहेर निधीला कुल्फी आणायला.
आलो.
आईस्क्रीम.
हा, कुल्फी आणायला निघालेत.
काय झालं बाय?
हा, बोर चला कुल्फी आणाय म्हणाली.
बाय. मी चाललोय पण निधीला घेऊन जात नाही, कारण की ऊन जास्त आहे, उन्हाळा चालू झालाय ना, त्याच्यामुळे मी टोपी घातली आणि चाललोय मीच आणायला.
आ?
ओके.
आईस्क्रीम.
हा, तेव्हा का तसं खायची असती म्हणे. <laughs> आता आईच्या साईडला हो का, आईपाशी झोपली बघा.
हा लवकर येतो मी. Okay bye.
आज साहेब निधीचे मामा बी येणार आहेत.
कुठे कधी येणार आहे?
घेतलं थोड्या वेळात. निधी आईसोबत मस्ती कशी करते बघितलं का ते का?
चष्मा मैयाला दे.
आले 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 आले.
बघा निधीच्या पप्पानी काय आणले तो निधीला.
बाई बाई, आता पप्पा नाही, आपल्याला नाही देणार, पप्पाला देणार आहे.
आ हे बघितलं काय हो का, उतरायला शिकली, कधीच पडली नाही, डायरेक्ट उतरली.
हम्म. आपल्याला नाही. हम्म.
हं, हं.
हम्म. हम्म. घेऊ दे.
तर आईला म्हणते की मला द्या, ती सोडून द्या, काय आहे ते.
ये ये देते ये.
हम्म तिची किती उत्सुकता आहे बघितलं का, कसं चढायली बघितलं का वरी, बसून नाही डायरेक्ट उठून.
हम्म. नाही हो, पडशील.
लवकर लवकर द्या आम्हाला लवकर. चला.
माझे माझे भेटल, माझे माझे भेटल ले बाबा. आ तेव्हा का तसे खावं लागते. आ
कशा कशा
न काढता तसंच खायचं.
आ.
आईला दे, आईला दे, आईला दे.
ते बघा पप्पाकडं आली, पप्पाकडं.
सकाळी सगळ्यांनी ह्याला दे त्याला दे, लावला दे काढून त्या काय दिलेलं सगळे सारखेच आहेत.
ओ
थंडा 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 लागला, थंडा थंडा लागला, थंडा लागला, थंडा लागला का निधी?
घाबरते हो, थांबा दमनी दमनी.
आणि आज आला आहे निधीचा मामा म्हणजेच कृष्णा.
हो का निधीच्या बाबांनी ना निधीला आता उद्या ही आहे ना गुढीपाडवा, त्याच्यासाठी हो का खोबऱ्याचा एक हार दिले तर आणि बताशाचा पण दिले तर खोबरा.
पाडव्या निमित्त
हा आणि एक ही फ्रॉक एक
आणि खुराक एक दिले
आणि
हो का फ्रॉक
फ्रॉक मामाला घेऊन.
मामा आला घेऊन निधीचा. ठेव मामा ते हाल.
आता काय करायचं, ते हार घालायचं का निधीला?
हा मामा हाल घालणार हाल घालणार.
आणि हे
आता निधी खायला चालू करते मग ती तर.
हा तेव का शांत
<laughs> ते बघा.
आणि काय आणले दाखवू का?
झालं.
हे बघा,
हा
चिकू आणि भाजीसाठी शेंगा.
शेंगा कुठे आहेत?
काय
इकडे आहेत. चिकू एवढ किती ते टोपलं भरून आलेत काय? अरे बापरे, महिनाभरासाठी आणलेच वाटतंय ते.
चिक्कू आली.
ठेव का ड्रेस,
महिनाभर पण संपायचे नाहीत.
तिकडे तिकडे पप.
ठेव का ही हा
ही हार आहे,
फ्रॉक.
<laughs>
निधीला खूपच आवडला ही हार.
असा असतो
ती मोबाईल सोडून ते खायचं बघते.
हे ना, हे खारका असतात असे खोबऱ्याचे तुकडे आणि मधात मध्ये असा
बघ पप्पा, पप्पाकडे बघ देव.
निधी, निधीचा हार कसा झाला रे यशोदा तसा?
शेंगी खाऊन बघते, सगळं खाऊन बघते.
कशा झाल्या का माहित. इकडे बघ पप्पाकडे बघ, देव का आईकडे बघ, पप्पाकडे बघ.
कुठून कुठे निघालाय काय कळतच नाही.
हे घे.
निद.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे
आहा,
काय आहे?
हरे.
निधी बाळाचं तोंड बघा किती खरकट झालंय. आणि आता निधी बाळाच्या मामाने हा ड्रेस घेतला आपल्या दुकानातून.
हो.
कसा वाटतोय मित्रांनो कमेंट करून सांगा नक्की. शर्ट पण आणि पॅन्ट पण आपल्याच दुकानातले. आणि ही चॉईस आहे यशोदाची. निधीने आणि मी दोघांनी पण मॅचिंग घातलंय आज पण बघा, अनफॉर्च्युनेटली. आणि आता किती वाजलेत बघा, साडेनऊ वाजलेत.
चालेल बाय
आणि यशोदा तिच्या भावाला बिना जेवता पाठवते, न जेवता.
बाय. त्यांना म्हणताय हा
कर निधी मामाला
बाय
म्हणजे
बाय कर,
निधू.
एकाला दोघ जण हाव का?
हा बाय निधी, बाय.
बाय कर.
दीदी मी जाऊ, मामा बाय.
टाटा.
तिचा हा बाय बघा. आहा बाय गेले मामा, बाय. रात्रीच्या आता वाजलेत साडे अकरा आणि आई साहेबांचं चालू आहे जेवण. आणि निधी बाळा बघा काय करते, टी व्ही बघते
ये निधी ये.
लक्ष देऊन. आता मी बोलायचा आवाज ऐकली ना तिने, तेव्हा तिने टी व्हीवरची नजर काढली, नाहीतर एकदम कॉन्सन्ट्रेशन होतं तिचं टी व्ही.
हम्म.
हे बघा आता पण तिचं कॉन्सन्ट्रेशन बघा.
अरे कोण आले? कोण तर आले.
Hi, happy Gudi Padwa all of happy Gudi Padwa all of you.
अरे काकू एवढं सकाळी सकाळी, एवढं सकाळी सकाळी?
हा, हे मी पिल्लूसाठी हार घेऊन आले आज. आपल्याकडे पाडव्याला हार देतात ना. हा मग
वाव, काय पिल्लूची मज्जा आहे.
ठीक आहे ना. आज लहान बाळांना साखरेच्या गाठी देतात आणि आपण पिल्लूला हे देऊन तिला शुभेच्छा देऊयात पाडव्याच्या.
पण निधी बाळ झोपली आहे.
काही हरकत नाही, माझ्यातर्फे द्या नंतर मी परत तुम्हाला.
निधीचा दुसरा गुढीपाडवा धूमधाम आहे बाबा, हारच हार.
हा,
हा,
हा, काल तिचे मामा आले होते.
अच्छा अच्छा.
हा आणि
तिच्या मामाने पण हार आणला.
चला ताई, तुम्हाला पण शुभेच्छा गुढीपाडव्याच्या.
हा, कपडे आणलेत.
हो का? हा हा.
हो, मजा आहे तिची.
आता बसवली गुढी, पूजा वगैरे झाली, आता लागते स्वयंपाकाला.
हा,
स्वयंपाक वगैरे आवरून मग येते खाली.
आम्हाला गुढी बसवायची नाही यंदा.
हम्म.
विचारले मी गावात, नको बोलले.
बरं, असतात काही कारण.
हम्म.
चालतंय, येऊ, येते नंतर.
हो हो या.
हा, बाय यशोदा.
हा,
बाय.
तुम्हाला पण गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. सरांना पण सांगा.
हो हो नक्की.
आणि निधी बाळ उठली थोड्याच वेळात. आणि कुठे निघाला होता तुम्ही?
वीरला आणि रुद्राला हार देऊन येतो पाडव्याचे गोड हार.
आणि तिला नवीन कपडे का नाही घातलीस?
घालते आता, जेवायचंय, घाण करते ती, मग नंतर घालूया.
ठीक आहे.
गरम होत आहे ना.
निधी, ए निधी,
हम्म. हे बघ, हिने कशी पकडली बघ.
दादाला देऊन येतेस हार?
हम्म.
जा हा, लवकर या.
हम्म. हम्म.
धर निधीच्या हाताला धर, निधीच्या हाताला धर.
वा, निधी बाळाची आणि दाक्षूची, निधी बाळाचा आणि दाक्षूचा हा पहिला पाडवा.
ह्या हा हा तिकडं, हा इकडे इकडे बघ, इकडे बघ, अंकलकडे बघ, दादी अंकलकडे बघ.
दुसरा पाडवा.
सोबत सोबतचा रे दोघांचा.
हा हा
वा वा वा, डान्स करा तू पण, कर डान्स.
डान्स कर, डान्स कर, डान्स.
हा हा. निधी बाळाचा आणि दोघींचा हा सोबतचा पहिला पाडवा. आणि दोघी ह्या आज्या दोघांच्या, दोघांनी पण कशी मॅचिंग घातल्यात बघा आज. हे बघा, दोघं पण मॅचिंग मॅचिंग. या दोघी नाती आणि त्या दोघी आज्या,
हे बसतच नाही.
दोघी दोघी मॅचिंग मॅचिंग. जसं काय ठरवून आज घातलेत कपडे.
नाही रे,
हे काय ठरवून नव्हतं, काय नाही.
काय काय बसले की आता.
Dakshu bye bye bye.
Dance बी लय छान करते.
Nidhi दाक्षूला बाय कर, बाय कर. खायला बिझी मग नाही ती.
आता का तिने खाऊ हे आई दिलेला सार्थक.
हा दिलेला सार्थक.
हा हा जी हं.
गेली दाक्षू.
हं.
लांब कुठंतरी बँजोचा बँड वाजल्याचा आवाज येतोय, बँड वाजलेला आवाज येतोय आणि ते आवाज ऐकून ती त्या तालावरती नाचते.
हं.
ती कमी हलते पण ते फ्रॉक जास्त हलतोय तिचा.
हा.
ओहो ओहो, त्याचा पण आवाज येतोय.
बाबा एक नसत दिलं.
आज पण निधीचा आणि माझा दोघाचा पण थोडा बहुत मिळता जुळता आहे ड्रेस.
मी तर पूर्ण ब्लॅक झाले.
हिची भाषा जर कोणाला कळत असेल तर नक्की कमेंट करून सांगा ही काय सांगते ते आम्हाला
कमेंट म्हणते ते.
कमेंट करून सांगा. हा, अजून.